ढाबा ना, ढाबा नंतर लागन.
तू गावी वरी होय ना. हा.
इकडं इकडं भया असं मी जमंग ते ना.
इतकं लांबून कसं जमणार ते?
इतक्या लांबून निघतच नाही भाऊ ते फोटो. या डॉक्टरला.
देवानंद गाडी दुकानाकडे त्या सांगा लाव का? ती 20 20 20 पुढे आण म्हणा शॅम्पू. ते पण म्हणा एक.
शॅम्पू कुठं डबल हे करणं आहे. डबल साधं पाणी.
साधं पाणी मारलं तुम्ही का कोण? अहो, इथे कुठे शॅम्पू आणून एक ते पण.
चिकट टेप आणा म्हणा.
काय नाही काम असं काय डबल का साधं पाणी मारावं का?
लाईव्ह दाखवायला का काय करा? कोण कोण लाईव्ह आहे का कोणी?
हा नेमकं 3 मिनिटाच्या पुढे कोणते लोक येत असतील? अरे इतके रे ते तू एक सांगा.
एवढं अंतर हात हात ना.
मग मामा नेमके एक लाईक आले आताच. मी नाही म्हणलं का 3 मिनिटाच्या पुढं कोणताही माणूस येतो. जेव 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 जेव.
ए, पण रे.
होय पंढरी मस्त तुला एका लाईव्ह मध्ये का तुम्ही ताण नको. होय पंढरी आमचे.
रामदासला असं वाटतंय भाऊ मोबाईल थोडा पण काय चालत नाही. रामदास भाई पलीकडे बाहेर घेऊ हे ठोकर झालं. बस.
बोला मित्रांनो, झाले का जेवण? आमच्या इथे मंदिराचं कामाची मस्त तयारी चालू आहे,
मंदिराचे कामाचे म्हणजे मंदिर बांधलेलं नाही का?
मस्त साफसफाई चालू आहे. तू बोल ना मग. हा बोल.
किती लावेल
ते तिकडं तिकडं कोण आहे? तिकडं कोण आहे? आपला आवाज आला तिकडं.
होय.
त्याच्या काय
जेवायचं
काय काम नाही म्हणा, फक्त या
बोला. वरती 15 जण आलेले, एक लाईक आलेली आहे. झाले का जेवण सगळ्यांचे? मस्त. नसला इकडे बघ,
काय मारायचं काय
तुला मोबाईल तर कमेंट पण टाका. बोला. वरती 14 जण आलेले, एक लाईक आलेली. बोला.
हे दुकान
नाही, काय नाही.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
डॉक्टर सर असतो ना आता यंदा नाही, पण प्रत्येक वर्षी तुम्हाला सांगतो, आता आलो ना.
चिकटे बांधून राहिले ना, दम धरा ना. चिकटे बी होऊन राहिले ना, आमदार होऊन राहिले ना, दम धरा ना जराशी तुम्ही.
कोणा कोण?
शांती घ्या थोडीफार. आमचे मोठे बंधू. वरती 15 जण आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
त्या कलरवाल्याला आज पुढचा पट्टा आणून द्यायला.
त्याला तीनदा सांगितलं मी ते रंगावाल्याला, पण तो म्हणतोय मला उद्या रंग सांगायचा काही पडायला आणि मला अर्धी अर्धी नाही आणायचं. नाही मला चालू दे म्हणतो.
बोला. काय म्हणतो शास्त्री?
अरे भाई, तिथलं ते आवरून घे चल. हे येऊ दे, काय खरं नाही, काय काम सांगायचंच नाही, आपण आपलं करायचं.
काय आवरण?
ते ते समोरचं ते ते धुणा नाही राहणार का ते?
एक हे आण रे.
त्या लोखंडात जाळे ना, त्याच्यावर थोडी लाईटिंग येणार आहे आपली.
पंढरी मोबाईल मध्ये
चॉकलेट भर.
ये इकडे.
लॉक करून दे, लॉक करून दे ना. बोला. बकेट आणायचे का?
थांब.
हो, चार पाच धुडके पाठवा.
तो कोणीकडे फेकली? अरे लागलं बापा मला.
मग नाही म्हणतो ना देवाच्या कामात काय केलं? आम्ही पाय बघ ते काम करू चाललो.
ते पोरं काय करतील ते येणार हे करतील.
बोला मित्रांनो, बोला.
बाई तर बांधतो का? आधी वायर पण कुठं करतो मग त्या हिशोबात. आत घे रे.
यो आणि दो आणि दो आणि दो आणि दो. ओढू का?
बोल बोल.
काय गुतला पाहिजे हा ओढू.
इकडं बांध ना बाई. काय इकडून घालायचा का मग? काय पाहू तिकडं?
काय माणसं राव तुम्ही रे.
ना.
थांब, गुतला ते दम धरते. थांब रे. हा ओढ ओढ. कुठून घ्यायचं सांग.
कुठून घ्या
येऊ दे.
निरमा टाकला नाही भाई अजून.
ओढ का रे. बस बस बस. बोला. ए जोडायचं का कसं करायचं रे? ये इकडे एकदा.
बापरे, दुरियान दुरियान, ए दुरियान.
दोरी काय दोरी नाही.